So hey guys, welcome back to my channel. तर मंडळी, आज व्हिडिओला आपण सुरुवात करेल हो संध्याकाळच्या टायमिंगला. तुम्ही बॅकग्राऊंडला देखू शकता, एकदम सनसेट तुम्हाला आज देखायला भेटणार आहे व्हिडिओ मग. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहील. तुम्ही जर चॅनलवर नवीन व्हास ना मंडळी आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसा ना, लगे लगे जाईन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टिक कर द्या, कारण कशामुळे अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील तुम्हाला, त्या सर्वात पहिलं तुम्हाला क देखायला भेटणार. तर चालेल मंडळी, गप गप सबस्क्राईब करा तुम्ही. आणि आपण आता व्हिडिओला आता सुरुवात करी राहणार सनसेट पै. हॅलो गाईज, नमस्कार, welcome to my new blog. आणि व्हिडिओला सुरुवात होईन ती म्हणजे आता जस्ट साडेपाच वाजता आपण अचानक उन्हा फिरायला पूर्ण रूमवर बोर होय जायला होता आणि आज पुरा दिवस घाल दिला रूमवर. आणि आता साडेपाच एक वाजता आपण निघणार आणि आपण जाई राहणार बागा बागा फिरायला. तर आता सध्या उन्हा तिकडं वापीना रेल्वे स्टेशनला आणि आपल्याला जो सरकता जिना व ना हव रेल्वे स्टेशन आपल्याला सरकता जिनामय जावाना व आज खास डायरेक्ट आवाज मोठा राहणार आपला, तर तुम्ही देखू शकता. तर अशा करी मस्तपैकी पाय थवाना मग शिड्या बरोबर तेने तेने वर जात्या. हे देखा या, काहीच टेन्शन नाही, घाबराना काम नाही, एक नंबर कर दाजी. तर चालेल मग भेटू आपण मोरा बागा बागा आपण सरकी राही ना ते ना ते ना. या देखाय, काहीच आपलं काम नाही, चढाना काम नाही, काही नाही, मस्त तेन तेन आपला सरकता. आणि आता फायनली आपण ही लागेल वजे या देखा ते ना तेनाच खाल वय चालण्यात अशा कधीच अटय पायथैन जावाना. तर अशी गोष्ट व आणि हव वरला पूल आणि सुपर फास्ट जाय राहिनी एक नंबर. आणि गर्दी बी लागत एवढी व मंडळी. आज आपण नाईट ना येल वज, आज एकदम लेट. हे देखा सूर्यंग व आणि लेट ब्लॉगिंगला सुरुवात करेल आपण. देखा गर्दी लागत एवढी व येव जाव करणारा भरपूर आहेत. तर मंडळी आपण ना स्टेशनवर रंग गेलो जा टॅक्सी स्टँडला आणि गर्दी लागत एवढी व हे व रिक्षा स्टँड, त्यानंतर टॅक्सी स्टँड व आपला रेल्वे स्टँड, रेल्वे स्टेशन मागं व अठे आपल्याला दमन जाना, वापी जाना, कठं बी जाना तुम्हाला अठ गाड्या लागणार आहेत, हे की नाही तुम्ही देखू शकतास. आणि आता आम्ही जबर का समजावला रे, फायनली आम्हाला रिक्षा भेटी जायला होता, आम्हाला बसायला लागला होता, त्यामुळे आम्ही बेफिकीर होईन बशी राहणार आता. आणि आता शाळा सुटेल होती त्यामुळे मग पोऱ्याशी बी गर्दी लागत एवढी होती. एक नंबर बिझनेस पेरू देखा, एकदम बढिया बढिया. तर मंडळ आपण आता निघेल होतं डायरेक्ट दमणनी दिशाला. तर आपण जाय राहणार मंडळी दमणला.
तर मंडळी फायनली आता इला गेलो होता जमपूर बीचवर आणि वाटा तुम्ही देखू शकता एक नंबर व्ह्यूज. हा, आणि वातावरण एवढा खराब आहे मंडळी, तर दर दिवस ना तर तशाच आहे. सूर्य एकदम थोडा राय ना बुडाला जावाला आणि पाणी यायचाल तुम्ही समुद्रानं पाणी पूर्ण मध्ये निघी जायला, आता एवढा जायला शा वाटी राय ना. हा काढूर तर दोन मिनिटं रिलॅक्स हो रिलॅक्स. अरे तो खूप बाकी ना अजून सनसेट. तर मंडळी आज तुम्हाला लाईव्ह सनसेट देखायला भेटणार हे की नाही. हा, आणि आज पुरा आपला आतमध्ये जावाना पुरा मध्येपर्यंत निघी जावाना व हे की नाही. तर अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा, कारण कसे तुम्हाला फुल मजा येणार व्हिडिओ मग. आणि आपला व्हिडिओ कसे काय वाटता कमेंटमध्ये नक्की कळवा ना बरं का. आणि चॅनलला सबस्क्राईब कर द्या लवकरात लवकर, तुम्ही व्हिडिओ देखतास पण ना सबस्क्राईब करताच नाही. तर सनसेट देखा तुम्ही आज ना थोडा काय का ना पण वातावरण थोडासा अह म्हणजे सनसेट देखा परत मस्त व वातावरण. आणि देखा एकदम गुड लुकिंग आणि गर्दी बी भरपूर अठ. तुम्ही बोटिंग करू शकता, त्यानंतर घोड्यावर बसू शकता, टांगावर बसू शकता, प्रत्येक गोष्ट तुम्ही अठ एन्जॉय करू शकता. वातावरण तशा खूपच आहे.
तर वाटतं तुम्ही देखशाल जो तो जेने त्याने मूड मव आणि आपला नीलदाजी व तो एकदम लाईव्ह येल आणि ते ना ज्या फॉलोअर्स आहेत ना ते साला मस्तपैकी तो अटला बीचवरला माहिती सांगी राही ना जमपूर बीचवरला. तर येवाना मस्तपैकी, कारण की लुक एकदम फर्स्ट क्लास आणि फर्स्ट क्लास, बाकी काही सांगा नाही मग काही हेच नाही ते ना मग विषयच नाही, कारण की सनसेट आता जल्दी जल्दी अशा सांगताना गब गब होणार आणि सूर्य एकदम आता ते ना जो प्रकाश आहे तो कमी कमी होई राही ना मंडळी. तर तो एकदम समुद्राना जो पाणी व ते मग जाताना आपल्याला एकच नंबर अशा नजारा आपल्याला देखायला भेटणार. त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा आणि आपण कंटिन्यू एन्जॉय करत राहना मंडळी आणि फिरत राहना. आणि आपला दाजी एकदम गजमाकडे कॅमेरा देखाड राहना आणि जो तो जनतेने मूड मावजान बाटलेलीशने काय वकरी राहना ते त्यालाच माहिती अशी गोष्ट डायरेक्ट तो जो आणि त्याने त्यानेच मूडमध्ये शिराय ना देखा. अशा मनसोक्त माणूस आठवून ना आता काय कोणा टेन्शन नाही काय नाही, मस्तपैकी एन्जॉय करत राहा ना अशा राहा. त्यामुळे फिरा, एन्जॉय करा, let's enjoy your life, be happy always. आणि जवळपास बीचवरला ज्या लाईट आहेत ना त्या लाईटा चालू कर दिलं, नाईट ना नजारा एक नंबर राहा. पण काय करस जो वातावरण तो वातावरण आपल्याला साथ देत नाही, त्यामुळे मग पूर्ण जो देखा ना नेचरना जो आहे ना प्रकृतीना तो आपाप मिस व्हायचा वातावरणमुळे अशी गोष्ट राहा. आणि कन्स्ट्रक्शनना काम सुद्धा समोर चाली राहीना, तर मोठी बिल्डिंग अठे येणार, त्यामुळे मग ना एक नंबर व्ह्यूज नंतर आपल्याला काही दिवस मग देखायला भेटणार. तर हॉटेल्स व्ह्यूज आणि त्यानंतर खूप पदी पद्धतीने या ठिकाणी पिक्चरच्या शूटिंग देखील होता, त्यामुळे मग एक टाइम तुम्ही या हे करा आणि आपला सनसेट काही थोड्या वेळात होणार ती बी आपल्याला देखायला भेटणार. आपला दाजी गावकडला असल्या कारणाने ना तो डायरेक्ट त्याला केकडा खंदाना जास्त शौक. हां हव ना नदी कपारी धरण आगडं राहते ना, मुळे न केकडा कोराना जास्त सवय येते ना, मुळे त्याला जट काय ती वकीर काय दिसणार ना लगे कोरा लटकी जातो. हार भेटणी रा केकड काय नाही चंबुरा नाही भेटणेलेला. आणि ह्या ठिकाणी ना एक नंबर वातावरण म्हणताय अरे काय
देखा.
तर सनसेट होई जायला मंडळी तुम्ही देखू शकतास. आणि जो नाही तो आता समुद्रमय अंग बाहेर निघी राहिना, म्हणजे कोपरालाही राहिना, कारण आता मध्ये जाऊन काहीच फायदा नाही, कारण पाणी ना पुरा मध्ये पात निघी जायला, पुरा जंग तंग पसरेलं पाणी पुरा मध्ये पात निघी जायला. आणि आपण ना कोपरा लिहिला गेलं जर या ठिकाणी होडी वगैरे सर्व पॅराशूट वगैरे, पण आता संध्याकाळना टायमिंग होते ना मग काही बंद. आणि या ठिकाणी एवढा भारी डेव्हलप होई राही ना बाग बाग मस्त बशीन अशा व्ह्यूज लेवाना मंडळी, अशा बशीन मस्तपैकी व्ह्यूज लेवाना हे की नाही.
हू सूर्याबाई गाय पाहिजे जायला शे रे भाऊ. आणि या ठिकाणी आपला हे देख पुरा डेव्हलप होईल आहे ना आणि मस्तपैकी अटे बशीन व्ह्यूज लिहा ना. आता आपण चालणार होती म्हणजे बीचवर ज्या ठिकाणी बांधेलत ना त्या ठिकाणी जाई ना लाईटा बीटा एक नंबर व्ह्यूज. देखा तुम्ही कसे काय वाटतं स्वर्गात गेल्यासारखं वाटतं की नाही? एवढा भारी लुक ना, एक नंबर मूर्ती वाट. आणि आजूबाजूला काढ काढत होतं खावा लटके जायला होतात. आणि एवढी जागा अंगा मोकळी व तरी जो तो जेन त्याने लाईन मज व अशा नियम अंग देखा जो तो गर्दी देखा मंडळी, एक नंबर अशी गर्दी व अशी जिंदगी जगना पड बाहेर.
तर मंडळी आपण येलो जात जेवण करायला. तर आता आम्ही काय मागाड जाते आता तुम्ही देखा. आई चाक नाही जायला.